सर्वांना नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हायपोग्लायसेमिया कसे ओळखावे व त्यावर उपचार कसे करावे हे समजावून सांगणार आहे. तर प्रथम आपण हायपोग्लायसेमिया म्हणजे काय हे समजून घेऊ. तर हायपोग्लायसेमिया किंवा कमी रक्तातील ग्लुकोजची पातळी तेव्हा घडते जेव्हा तुमच्या रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण सामान्य श्रेणीपेक्षा कमी होते, म्हणजेच 70 mg per dL पेक्षा कमी होते. जर तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी 70 mg per dL पेक्षा कमी असेल तर तुम्हाला डोक्याचा हलकेपणा, थरथरणे, घाम येणे, अंधुक दृष्टी, चक्कर येणे किंवा भूक लागणे यासारखी लक्षणे दिसू शकतात. जर तुम्हाला नमूद केलेल्यांपैकी कोणतीही लक्षणे दिसली तर त्वरित तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी तपासा आणि जर ती 70 mg per dL पेक्षा कमी असेल तर ती फास्ट ॲक्टिंग कार्बोहायड्रेटने दुरुस्त करा. फास्ट ॲक्टिंग कार्बोहायड्रेट जसे की साखर, ग्लुकोज पावडर, फळांचा रस किंवा हायपोटॅब्स. 10 वर्षांखालील मुलांसाठीचा जो फॉर्म्युला आहे तो आहे 0.3 प्रति किलो शरीराचे वजन. म्हणजेच समजा जर तुमचं मूल 16 किलोचं असेल तर 0.3 गुणिले 16 जे होतात 4.8, म्हणजेच तुम्ही 5 ग्राम घेऊ शकता. तर जसं 1 चमचा साखर किंवा 1 चमचा ग्लुकोज पावडर. तसंच मोठ्यांसाठीचा जो फॉर्म्युला आहे तो आहे 15 ग्राम फास्ट ॲक्टिंग कार्बोहायड्रेट, म्हणजेच 3 चमचे साखर किंवा 3 चमचे ग्लुकोज पावडर, 100 ते 150 ml फळांचा रस किंवा 4 हायपोटॅब्स. नमूद केलेल्यापैकी कोणतीही एक फास्ट ॲक्टिंग कार्बोहायड्रेटने तुम्हाला हायपोग्लायसेमिया दुरुस्त करायचा आहे व 15 मिनिटे प्रतीक्षा करायची आहे. 15 मिनिटांनंतर जर तुमच्या रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण 70 mg per dL पेक्षा कमी असेल तर पुन्हा एकदा फास्ट ॲक्टिंग कार्बोहायड्रेट घ्यायचं आहे आणि हायपोग्लायसेमिया दुरुस्त करायचा आहे. 15 मिनिटांनंतर जर तुमच्या रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण 70 mg per dL पेक्षा जास्त असेल आणि जर तुमची जेवणाची वेळ झाली असेल तर तुम्ही तुमचा इन्सुलिनचा नियमित डोस घेऊन तुमचे जेवण करू शकता. आणि जर तुमची जेवणाची वेळ नसेल तर एक 15 ग्राम कार्बोहायड्रेट असलेला एक छोटा नाश्ता करायचा आहे, जसं की फ्रूट त्याच्यासोबत नट्स घेऊ शकतात किंवा एक ब्रेड स्लाइस त्याच्यावरती पीनट बटर लावून घेऊ शकता किंवा गाजर काकडीचे तुकडे त्यासोबत हमस घेऊ शकता किंवा मध्यम आकाराचे 2 दालचिला घेऊ शकता. तर लक्षात घ्या की प्रत्येक व्यक्तीसाठी हायपोग्लायसेमियाची लक्षणे वेगवेगळी असू शकतात. तर कधीही hypoglycaemia ice cream, chocolate, cake, biscuit, barfi किंवा हलवा ह्याने दुरुस्त नाही करायचा, कारण ह्यामध्ये जे फॅट्सचं प्रमाण असतं ते खूप जास्त असतं, ज्याच्यामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी त्वरित वाढत नाही. किंवा diet cold drink, plain soda ह्याच्यामध्ये शुगर्स किंवा कार्ब्स नसतात, ज्याने तुमच्या रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण त्वरित वाढत नाही. तर त्यामुळे ह्याने हायपोग्लायसेमिया दुरुस्त करणे टाळायचे आहे.
नातेवाईकांसाठी एक विशेष टिप, जर तुम्हाला पेशंट बेशुद्ध अवस्थेत आढळला तर त्याच्या तोंडाने काहीही देणे टाळायचे आहे व त्याला त्वरित जवळच्या हॉस्पिटलामध्ये दाखल करायचं आहे. तुम्ही घरी ग्लुकागॉनचे इंजेक्शन ठेवू शकता सिव्हिअर हायपोग्लायसेमिया दुरुस्त करण्यासाठी आणि त्याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.